महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काही होईल सांगता येत नाही, परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या घडामोडी घडत आहेत त्यानुसार महाराष्ट्रात जर स्वबळा निवडणुका झाल्या तर स्वबळावरती कोणता पक्ष बाजी मारेल, कोणाला होईल फायदा, कोणाला होईल तोटा, याचा सविस्तर अंदाज आपल्या राजकीय फॅक्टर या चॅनलने घेतलेला आहे. महाराष्ट्र कोणाबरोबर जायला तयार आहे? जर मित्रांनो दोन हजार चोवीस निवडणुका झाल्या तर स्वबळावरती महाराष्ट्राचा सर्वात मोठा ताजा ओपिनियन पोल नेमका काय आहे, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि आपल्या मित्रांना देखील शेअर करा. महाराष्ट्रात स्वबळावर निवडणुका झाल्यास कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील, महाराष्ट्रातील सर्वच प्रादेशिक पक्षांची नावं आपण घेत आहोत, त्यानुसार हा सर्वे आपण घेतलेला आहे. त्यानंतर आपण जर पुढे पाहिलं तर अजित पवार गट सध्या महायुतीतून बाहेर पडण्याची शक्यता आहे. अजित पवार गटाविरुद्ध सध्या कारस्थान रचून त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न भाजप करते का, यावरून सध्या राज्यात सत्ता उपभोगण्यासाठी स्वबळावर निवडणुका होतील. जागावर भांडणे झालीस नुकसान टाळण्यासाठी मविआ स्वतंत्र लढणार आणि पुन्हा एकत्र येणार अशी शक्यता आहे. जाणून घेऊया सर्व कारणास्तव कोणता पक्ष मारेल बाजी. पहिला पक्ष येतोय वंचित बहुजन आघाडी. आंबेडकर यांचा पक्ष आहे, त्यांना जर ते स्वबळावर लढले तर त्यांना एकच जागा मिळेल असा आपला अंदाज आहे. वंचित बहुजन आघाडीने आपली सतत बदलणारी प्रतिक्रिया आणि आपल्या पक्षाची विचारधारा बदलली असल्याने त्यांना मोठा फटका बसताना दिसत आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय स्वाभिमानी शेतकरी संघटना. राजू शेट्टी हे स्वतः एकटेच महाराष्ट्रात निवडून येऊ शकतात असा प्राथमिक सर्वे सांगतोय. त्यांच्या जागा बऱ्याच येत होत्या, परंतु त्यांनी मात्र मविआला सोडलं, महायुतीला सोडले आणि आता एकटे लढत आहेत, त्यामुळे त्यांना तोटा होत आहे. त्यानंतर पुढची संघटना येते प्रहार संघटना बच्चू कडू यांची. बच्चू कडूंना कुठेतरी फायदा होताना दिसतोय. त्यांचं काम, त्यांचं कार्य पाहून त्यांचे महाराष्ट्रात तीन आमदार येथील स्वतंत्र लढले तर बच्चू कडूंना मोठा फायदा होताना या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे बच्चू कडू पुढे काय करतात यावरूनच आपल्याला समजेल काय होईल. मनसे, राज ठाकरे यांची मनसे संघटना दोन हजार चोवीस लोकसभेला त्यांनी भाजपला पाठिंबा दिला होता, मात्र आता त्यांच्या विरोधात वातावरण असल्याने महाराष्ट्रात त्यांच्या फक्त पाच जागा येतील अशी शक्यता आहे. त्याही पाच जागा नाशिक, पुणे, मुंबई याच ठिकाणची असतील अशी शक्यता आहे. त्यामुळे राज ठाकरेंना अजूनही म्हणावं तसे यश मिळत नाहीये. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय राष्ट्रवादी अजित पवार गट. अजित पवारांना या विधानसभेमध्ये सर्वात मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. अजित पवारांना फक्त चौदा जागा मिळतील असा सर्वे सांगतोय. त्यामुळे अजित पवार शरद पवारांना सोडून त्यांनी काय कमवलं हे त्यांना विचार करण्याची वेळ आता येईल. मित्रांनो, त्यानंतर पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार पक्ष. शरद पवारांची राष्ट्रवादी यांना जवळजवळ महाराष्ट्रामध्ये त्रेचाळीस जागा मिळतील असा अंदाज आहे. शरद पवारांना यांनी महाविकास आघाडीतून लढ न लढण्यामुळे त्यांना तोटा होतोय काय अशी चर्चा आहे. त्यामुळे त्रेचाळीस जागा शरद पवारांना मिळतील. काँग्रेसला देखील पन्नास ते पंचावन्न जागा महाराष्ट्रात मिळतील अशी शक्यता आहे. काँग्रेसला देखील याचा फायदा होताना दिसत नाही. मात्र महाविकास आघाडीचे दोन्ही पक्ष आतापर्यंतचे यांना मोठा फायदा होतोय. काँग्रेस पन्नास ते पंचावन्न जागांमध्ये अडखळते अशी शक्यता आहे. त्यानंतर शिवसेना शिंदे गट, शिंदे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांना महाराष्ट्रात वीस ते पंचवीस जागा मिळतील अशी शक्यता आहे. त्यांनी कामं केली, लाडकी बहीण आणली योजना आणली, परंतु महाराष्ट्रात त्याचं मतामध्ये रूपांतर होताना अजूनही दिसत नाही. पुढील दोन महिन्यामध्ये काय सर्वे होतोय तेही पाहावं लागेल. मात्र त्यांना येथे फटका बसताना दिसत आहे. त्यानंतर भाजपा, भाजपाला मात्र महाराष्ट्रामध्ये पन्नास ते साठ जागा मिळतील. जवळजवळ भाजपला चाळीस ते पंचेचाळीस जागांचा फटका महाराष्ट्रात बसतोय. मराठा आरक्षण असेल किंवा वेगवेगळी कामे असतील किंवा अजित पवारांना सोबत घेणं, या सगळ्या कारणास्तव भाजपला मोठा फटका या ठिकाणी निवडणुकीला बसतोय. त्यामुळे फडणवीस यांनाही हा मोठा फट धक्का असेल. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे शिवसेना ठाकरे गट. उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती, ठाकरेंनी मराठा आरक्षणाबद्दल आपली जाहीर केलेली भूमिका, या सगळ्यांमुळेच ठाकरेंच्या महाराष्ट्रात पासष्ट ते सत्तर जागा रेकॉर्ड ब्रेक ठाकरे महाराष्ट्रात पुन्हा मुसंडी मारतील अशी शक्यता आहे. ठाकरेंना जवळजवळ पासष्ट सत्तर जागा मिळतील असा सर्वे आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील? आपल्या मनातील पक्ष आणि त्याला मिळणाऱ्या जागा नक्कीच आपल्या कमेंट करा, म्हणजे महाराष्ट्राला हा सर्वे समजेल नेमकं कोणता पक्ष मारतोय बाजी. धन्यवाद.